Audio Jungle.
मुळशीमध्ये रंगला कुस्तीचा आखाडा. मुळशी तालुक्यातील घोटवडे येथे भव्य मुळशी किताब अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा दोन हजार एकोणीस मुळशी केसरीचे आयोजन करण्यात आले. यावेळी संपूर्ण महाराष्ट्रातून कुस्तीसाठी पैलवान आले होते. महाराष्ट्र केसरीनंतर महाराष्ट्रात सलगतेचा विक्रम करणारी व निपक्षपातीपणे पार पाडणारी एकमेव कुस्ती स्पर्धा आहे. या स्पर्धेला अनेक दिग्गज मान्यवरांनी हजेरी लावली. यावेळी मुळशी, भोर, वेल्हाचे आमदार संग्रामदादा थोपटे, तारका फाउंडेशनचे अध्यक्ष आशिष कांटे उपस्थित होते. या स्पर्धेचे आयोजन मुळशी केसरी प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले.
आणि नामवंत पैलवान, आंतरराष्ट्रीय पैलवान शंकरभाऊ कंदारे यांची कन्या कुमारी श्रेया शंकर कंदारे मुळशी रत्न पुरस्कारानं सन्मानित होत आहे.
हा, इकडे बघा, समोर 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 मागे, हा इकडे बघा.
अजित तावरे, गुरुकुल आखाड्याचा पैलवान.
पुढील सन्मान
त्याचा
अरे मैदानी कुस्ती करतो का?
अनेक शिक्षणाबरोबर कुस्तीचे धडे, काही इंजिनिअरिंगला, काही ग्रॅज्युएशन करतायत. हो वा. कार्याध्यक्ष बाळासाहेब आमले, साईनाथ रानवडे आपल्या गावचा एक तुफानी ताकदीचा निधड्या छातीचा मल्ल मैदानात आला. राजेंद्र राजमणी अगोदर आलेले आहेत आणि दोघांची कुस्ती होणार. किताबासारखी निकाली कुस्ती होणार आहे. त्यामधील राजेंद्र राजमणी सह्याद्री क्रीडा संकुल या ठिकाणी एक तुफानी ताकदीचा मल्ल, तोडीस तोडून जोडी जोड साईनाथ रानवडे या दोन मल्लामध्ये मल्ल युद्धात रंगणार आहे थोड्या वेळ. आणि दोन हजार सतराचं महाराष्ट्र केसरीचं भुगावचं अधिवेशन भुगावकरांनी
मुकुमगावचे विद्यमान सरपंच सतीशजी गुजर आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. व्यासपीठावरती यायचंय.
आणि त्या ठिकाणी श्रेया शंकर कंदारे योगासन करून अखंड महाराष्ट्राला एका पैलवानाच्या कन्येनं त्या ठिकाणी सर्वांना योगासनाचं प्रात्यक्षिक दाखवलं आणि भारताचा तिरंगा जगामध्ये फडकवला योगासनामध्ये. त्याची श्रेया पोषण आणि संरक्षण यासाठी बलोपासना म्हणून बलसंवर्धन, त्याचबरोबर मनसंवर्धन, शिक्षणाबरोबर बलोपासना महत्वाची, अंगात बळ पाहिजे.
योद्धा जिमचे संस्थापक सन्माननीय निलेश भाऊ बोडके आणि त्यांचा सर्व मित्र परिवार आपलं मुळशी केसरी प्रतिष्ठानच्या वतीनं मनपूर्वक.
अजित तावरे लालपट्टी बांधा, सनी भागवत निळीपट्टी, पासष्ट किलो तयार राहा. प्रशांत साठे लालपट्टी, प्रतीक वरपे दौंड निळीपट्टी, विजय सुतार मावळ लालपट्टी विरुद्ध सूरज सातव निळीपट्टी पटकन. योगेश्वर तापकीर खेड लालपट्टी विरुद्ध विजय राजवडे निळीपट्टी, ऋषिकेश पवार पुरंदर लालपट्टी विरुद्ध अनुदान चव्हाण निळीपट्टी. त्यानंतर सत्तर चौऱ्याहत्तर
उद्योजक दिलीपजी खडके मनपूर्वक स्वागत.
भालचंद्र का
विनंती आहे मंचावरती उपस्थित राहायचंय.
भालचंद्र कुंभार सेमीफायनलला. अजित तावरे, अजित तावरे, सनी भागवत,
राजाभाऊ इंगोले या. त्याचप्रमाणे सतीशजी ओवले, नरेंद्रजी मारणे.
राष्ट्रवादी काँग्रेस मुळशी तालुक्याचे उपाध्यक्ष युवा नेते आदरणीय विकासभाऊ मुरकुटे पाटील आपलंही शुभागमन मनपूर्वक स्वागत. विनंती आहे मंचावरती उपस्थित राहायचंय.
योगेश्वर तापकीर का योगेश्वर तापकीर, ऋषिकेश पवार अनुदान, ऋषिकेश पवार चला लवकर. सुमित मुस्कुटे आखाड्याजवळ या, लालपट्टी बांधा. अनिकेत फाले निळीपट्टी बांधा, आखाड्याजवळ या पटकन.
पुढील सन्मान तंटामुक्त माजी अध्यक्ष गोविंदरावजी आंग्रे यांचा महेशजी मानकर यांच्या शुभ हस्ते संपन्न होते. पुढील सन्मान अर्जुनरावजी वाहळे यांचा सन्मान या ठिकाणी बाळासाहेब जांभले.
पैलवान साईनाथ रानवडे.
खेड लालपट्टी, विजय राजवडी निळीपट्टी. पट्ट्या बांधा म्हणजे वेळ वाचेल आपल्याला, कारण तिसरा चौथा.
सोनवणे वाजंत्री आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत.
वाह, चार गुणांची कमाई पहा. असं प्रशांत साठेचा उच्च कलात्मक डाव, परत दोन भरंदा डेंजरला नेण्याचा प्रयत्न आणि तांत्रिक गुणाधिक्य कुस्ती थांबते दहा शून्य असा फरक. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये.
Audio Jungle.